सर, आता शिवडी विधानसभामधून तुम्हाला तिकीट जे आहे आता जाहीर करण्यात आले आहे, तर या विषयासंदर्भात तुम्ही काय सांगाल? कशी तुमची तयारी असेल?
नाही, शिवडी मतदारसंघातून सन्माननीय पक्षप्रमुख राज ठाकरे साहेबांनी मला उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि विश्वास दाखवल्यामुळे मी आज विधानसभेमध्ये तशा प्रकारचं कामकाजही सुरू केलेलं आहे. हालाकी मी वर्षानुवर्षे काम करतोच आहे. मी आमदार होतो तेव्हाही काम करत होतो, आता आमदार झाल्यानंतर तर करणारच आहे. त्याच्यामुळे समाजाची सेवा करायला मला आवडते. त्याच्यामुळे जर एखादी अशी संधी मिळत असेल तर त्या संधीचं सोनं करायला पाहिजे आणि आपण समाजाचे देणेकरी आहोत, समाजाला आपण काहीतरी द्यायला पाहिजेत अशा भावनेतून आपण प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न करतो आणि ती संधी त्यांनी मला प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.